नमस्कार, Damayantis Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी चतुर्थी विशेष तळणीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे मोदक करायला अगदी सोपे आहेत आणि एकदम झटपट होतात. तर पहा, एक मोदक मी तुम्हाला मोडून दाखवते. मोदक आतपर्यंत अगदी खुसखुशीत असा झालेला आहे आणि बनवायला देखील अगदी सोपे आहेत. चला तर मग अगदी कमी वेळेत झटपट असे हे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. तर मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये मोदकची पारी बनवण्यासाठी पीठ मळायचे. त्यासाठी एका बाउलमध्ये एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचे. गव्हाचं पीठ घेताना चाळून घ्यायचं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी मैदा घ्यायचा आहे. तर तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल, मैदा नसेल घालायचं तर नाही घातला तरी चालेल. तर आता आपल्याला याच्यामध्ये एक मोठा चमचा किंवा एक टेबलस्पून तूप घ्यायचं आहे आणि ते आपल्याला गॅसवर गरम करून याच्यामध्ये घालायचे किंवा याचं मोहन करून आपल्याला याच्यामध्ये घालायचे. तर एक मोठा चमचा भरून मी साजूक तूप घेतले, हे आपल्याला या पिठामध्ये गरम करून घालायचे. तर गॅसवर मी तूप गरम करून घेते, तोपर्यंत आपण या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर तूप गरम करताना एकदम कडकडीत गरम करायचं लो फ्लेमवर इथं आणि मग याच्यामध्ये घालायचं. तर चवीनुसार मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता आपलं तूप देखील गरम झालेलं आहे, ते आपण आता या पिठामध्ये घालू. तर तूप गरम झाल्यानंतर असे याला छान बुडबुडे येतात, म्हणजे आपलं तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता हे आपण सर्व जे तूप आहे ते एखाद्या चमच्याने पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि थोडं कोमट झाल्यानंतर आपल्याला हाताने या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. असं केल्याने आपली मोदकची जी पारी असते ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते आणि आणि मोदक आपले आतपर्यंत तळतात आणि खुसखुशीत होतात. तर पहा, असं हाताने आपल्याला तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि पोळीला जसं पीठ मळतो तसं आपल्याला याचं पीठ मळायचं आहे. त्यासाठी इथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलं आहे. पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि मऊ असं याचं पीठ मळून घ्यायचं. तर पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं, आपल्याला पीठ फार सैलही करायचं नाही, फार घट्टही ठेवायचं नाही, तर मध्यम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि याचं छान असं मोदकासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचे असतील तर त्यानुसार तुम्ही पीठ आणि मैद्याचं प्रमाण घ्या. तर पहा, पीठ आपलं व्यवस्थित असं मौसूद मळून झालेलं आहे. आता आपल्याला या पिठावर एक झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनटं रेस्ट किंवा भिजू द्यायचं आहे व्यवस्थित. तर पहा, पीठ अगदी सॉफ्ट असं मळलेलं आहे. झाकण ठेवून आपण याला दहा मिनटं बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण मोदकामध्ये सारण काय घालायचं आहे त्याची तयारी करू. तर एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी खोबरं खिसून घ्यायचं आहे. तर आज मी सारण जे आहे ते अगदी साधं आणि सोपं सारण कसं बनवायचं झटपट ते दाखवलेलं आहे. तर एक वाटी खोबऱ्याला आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त एवढा गूळ घालायचा आहे. तर जर गूळ कमी वाटला तर तुम्ही गोडी किंवा आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी दोन तीन चमचे आणखी याच्यामध्ये गूळ खिसून घातलेला आहे, तुम्ही चिरून घातलात तरी चालेल. तर आज आपण याला परतणार नाही आहोत, आपल्याला हे असंच सारण भरायचं आहे. तर गूळ आणि खोबरं जे आहे ते असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर खोबरं मी खिसून घेतले आणि गूळ देखील बारीक चिरून घेतला आहे, दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपलं सारण देखील बनवून तयार आहे आणि पीठ देखील आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. जेव्हा तुम्हाला झटपट मोदक बनवायचे असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीचं सारण आणि मोदक बनवू शकता. अगदी सोपे आहेत आणि खायला देखील फार छान लागतात. तर आता आपलं पीठ पण व्यवस्थित भिजले, परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मग आपण मोदक करायला घेऊ. तर ज्यांना मोदक बनवता येत नाहीत किंवा त्याला पाकळ्या पाडता येत नाहीत त्यांना मी हे मोदक झटपट सोप्या पद्धतीने कसे बनवायचे, पाकळ्या न पाडता व याला साचा न वापरता ते दाखवलेलं आहे. तर हे आपल्याला याची जी पारी आहे ते लाटून घ्यायची, त्याच्यासाठी थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ घ्यायचं आणि एक पळपोट बेलणं घ्यायचं. आता आपण एक उंडा घेऊयात किंवा छोटा गोळा घेऊयात पिठाचा आणि याला गोलाकार असं पुरीसारखं लाटून घेऊया. तर लाटताना आपल्याला याला फार जाडही ठेवायचं नाही, खूप पातळही करायचं नाही, मध्यम असं लाटून घ्यायचं. जर तुम्ही फार पातळ पारी लाटली तर ती फुटू शकते तळताना. तर असं आपल्याला मध्यम अशी पारी लाटून घ्यायची आणि एखाद्या चमच्याच्या मापाने सारण आपल्याला याच्यामध्ये भरायचं, म्हणजे सगळे मोदक एकसारखे येतात. तर पहा इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा याच्यामध्ये सारण घालून घेतले. तर व्यवस्थित असं आपल्याला ते मधोमध हाताने हे मिळवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण करंजीला जसं उचलून व्यवस्थित बंद करतो तसं आपल्याला हे सर्व पाकळ्या ज्या आहेत त्याच्या हाताने व्यवस्थित सगळं पीठ जे आहे पारीचं ते व्यवस्थित असं एका ठिकाणी गोळा करायचं आहे. तर एका हाताने आपल्याला एक पाकळी धरायची आणि बाकी जे पीठ आहे ते असं पा पारीच्या ज्या पाकळ्या पाडतो आपण तसं गोळा करून व्यवस्थित असं मिळवून घ्यायचं आहे आणि वर जे एक्स्ट्राचं पीठ राहिलेलं आहे ते असं हातावर गोलाकार फिरवून ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ज्या पाकळ्या पडलेल्या आहेत त्या आपल्याला मोडायच्या नाही, फक्त खाली हाताला गोल गोल फिरवायचं म्हणजे आपल्या मोदकाला छान असा आकार येतो. ते एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपण काढून घेऊ आणि याला छान असं टोक करून घेऊ. तर पहा साचा न वापरता किंवा याला अजिबात कळ्या न पाडता मस्त असा आपला मोदक बनून तयार आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि याचे मोदक बनवून घेतलेले आहेत. अगदी सोपं आहे. तर याच्यासाठी आपल्याला साचाही लागत नाही आणि ज्यांना पाकळ्या पाडता येत नाही ते या पद्धतीने हे मोदक बनवू शकतात. तर चमच्याने सारण भरायचं आणि पीठ असं गोळा करून याचं छान अशा पाकळ्या करून घ्यायच्या. तर या सहज पडतात, आपल्याला वेगळ्या पाकळ्या करण्याची देखील गरज पडत नाही. फक्त पीठ आपल्याला एका बाजूला वर हे केलं धरलं की बाकी सर्व एका ठिकाणी गोळा करायचा, ऑटोमॅटिक याला पाकळ्या पडतात. पहा अतिशय छान सुंदर सुबक असे हे आपले मोदक बनवून तयार आहेत. आता आपण हे तळून घेऊ. तर मोदक तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. पिठाचा छोटा गोळा टाकून बघू तर तेल आपलं तळण्यासाठी गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चार ते पाच मोदक घालायचे आहेत आणि मीडियम टू हाय हीटवर हे मोदक जे आहेत ते तळून घ्यायचे. फार फास्ट गॅसवरही हे मोदक तळायचे नाहीत, नाहीतर फक्त वरचं जे आवरण आहे ते पटकन तळून लाल होतं आणि मग आत मोदक कच्चाच राहतो. त्याच्यामुळे थोडं मीडियम हाय असं कमी जास्त करत गॅसवर हे खालीवर करत सतत हलवून घ्यायचे. तर सुरुवातीला तेल असं झाऱ्याने वर टाकायचं म्हणजे मोदक लगेच मोडत नाही. खालून थोडं तळल्यानंतर मग ते उलटपालट करत व्यवस्थित असे मोदक तळून घ्यायचे. तर छान याला असा सोनेरी रंग आला की मोदक काढून घ्यायचे, कारण की मोदक काढल्यानंतर थोडा वेळ तळण्याची प्रोसेस चालू असते तर ते आणखी थोडा त्याला कलर येतो. तर पहा आपले मस्त असे मोदक बनवून तयार आहेत. हे आपण सर्व मोदक अशाच पद्धतीने तळून घेतले आहेत. तर या अंगारकी चतुर्थीला हे मोदक नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. पहा मोदक मी वरतून तुम्हाला पारी दाखवते, अगदी खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेली आहे. एक मोदक मी तुम्हाला मोडून दाखवते, अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळलेला आहे. आणि पहा सारण जे आहे याच्यामधला सर्व जो गूळ आहे तो मेल्ट झालेला आहे, त्याच्यामुळे अगदी झटपट आणि सोपे असे हे मोदक आहेत. हे नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.